दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा या घोषणेने सुरुवात करून सैनिक समाज पार्टीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये धैर्यवान उमेदवारांची चयन करण्याचं, निवड करण्याचं कार्य सुरू केलेलं आहे. चेतावणी अशी आहे की भित्र्या आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारीची अपेक्षा ठेवू नये. गुंड प्रवृत्तीच्या म्हणजे असं काही गरज नाही की निवडणूक आयोगाचे अधिकारी तुम्हाला डाटा मागतील, किती केसेस दाखल केल्या हे मागतील, पण आम्ही ते मागणार नाही. आम्ही तुमचा इंटरव्ह्यू घेणार आणि तुमची प्रवृत्ती शोधणार आणि तुम्ही योग्य वाटले तरच तुम्हाला सैनिक समाज पार्टीच्या पॅनलवर निवडणूक लढवण्याची परवानगी मिळणार आहे. सैनिक समाज पार्टीमध्ये धैर्यवान नागरिकाचा समावेश आहे. सैनिक समाज पार्टीच्या पॅनलवर धैर्यवानच नागरिक उमेदवारी करणार आहे. भित्र्या लोकांचं, आयऱ्या गैऱ्याचं काम नव्हे, कारण हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याच्या वंशजाचा महाराष्ट्र आहे, धैर्यवान नागरिकांचा महाराष्ट्र आहे, शूर शिपायांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे यामध्ये आता जे सुरू झालेली लढाई आहे, मूळ मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची आहे आणि ती करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवायचं आहे आणि सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पाया भक्कम करायचा आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीमध्ये शूरांची फक्त समावेश असणार आहे. कारण जुन्या काळामध्ये, छत्रपतींच्या काळामध्ये, त्याच्यानंतरच्या काळामध्ये मोगल सैन्यांना धाक वाटत होता की इथे गवताला सुद्धा पाते फुटतात, तलवारीची पाते फुटतात की काय, असं संताजी धनाजी या सरदारांनी भीती निर्माण केली होती. त्याप्रमाणे आता या महाराष्ट्रातली स्थिती अशी आहे की बॅनर लावल्या गेले आहेत. पुणे शहरात बॅनर लावले आहेत. पुणे शहर हे थोडंसं कुप्रसिद्ध झालं होतं, कारण भ्रष्टाचारात महाराष्ट्र हा अव्वल स्थानी, तिसऱ्या वर्षी अव्वल स्थानी आला आणि पुणे शहराचा नंबर 1. तसंच पुणे शहर तलवार गँग, कोयता गँग आणि काही अजून कुप्रसिद्ध झालेले गुंडाच्या टोळ्यामुळं कुप्रसिद्ध झालेल्या शहरामध्ये सैनिक समाज पार्टीचे धुरंधर नेते तुकाराम डफळ यांनी बॅनर लावलेले आहेत. या बॅनर लावण्याचं धैर्य फक्त सैनिक समाज पार्टीच्या तुकाराम डफळ सारख्या शूर नेत्यालाच असू शकतं. तसंच अहमदनगर अहिल्यानगर शहरामध्ये सुद्धा काही बाबतीत हा बराच दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांनी व्यापलेला आहे. यामध्ये काही लोक उमेदवारी करायला पण येत नाही, कारण भूमाफिया, वाळू माफिया आणि इतर कार्यकर्त्यांच्या टोळ्यांच्या धाकात समाज गेला आहे. परंतु तरी पण सैनिक समाज पार्टीच्या पॅनलवर निवडणूक लढवण्यासाठी जिल्हा परिषद आणि मनपाच्या निवडणुकीमध्ये लोक पुढे येत चालले आहेत. ही बॅनरबाजी जी तयार केलेली आहे ही संपूर्ण महाराष्ट्रात व्हायरल करण्यात आली, संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेपर्यंत व्हायरल करण्यात आली. महाराष्ट्रातील जनतेपैकी शूर, धैर्यवान, हिंमतबाज नागरिक पुढे आलेले आहेत, पुढे येत चालले आहेत आणि त्यांनाच घेऊन सैनिक समाज पार्टी ही लढाई जिंकणार आहे. अशक्य काहीच नाही. अशक्य वाटणारी गोष्ट शक्य करून दाखवायचंच काम सैनिक समाज पार्टीने हाती घेतलेलं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचं हे वातावरण निर्मिती यशस्वी झाली आहे. म्हणूनच वारंवार म्हटलं जातं की शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती. म्हणजे शूर आम्ही सरदार, आम्हाला कोणत्याही राजकीय गुंडाची भीती नाही. अशा वातावरणामध्ये निवडणुका लढून आम्ही सैनिक समाज पार्टीचं राज्य आणणारच आहोत आणि त्यासाठी महाराष्ट्राचा पहिला नंबर याच्यासाठी लागणार आहे की महाराष्ट्राचं गाणं आहे की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, हे प्रत्यक्षात उतरायचं आहे आणि प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी करायची आहे. म्हणून महाराष्ट्रातील जनतेपैकी शूरवीर, हिम्मतबाज नागरिकांना सैनिक समाज पार्टीच्या पॅनलची उमेदवारी दिली जाणार आहे आणि त्याचं वातावरण ह्या बॅनरने तयार केलेलं आहे. त्यामुळे सर्वांचे धन्यवाद. सर्वांचे स्वागत केलं जाणार आहे. तरी तरी ही समाजात निर्माण झालेली धैर्याची लाट महाराष्ट्रातील सरकार बदलू शकते. त्यामुळे सर्व समाजाने सैनिक समाज पार्टीच्या रोजच्या व्हिडिओ आणि लेखाचं वाचन करत आहात, त्यामुळे तुमचे पुन्हा एकदा धन्यवाद. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत वर्ष की जय.